शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकविले. स्त्री शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकविले. आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले. आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले. ज्यांनी स्त्रियांच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार नष्ट करून त्यांचे जीवन ज्ञानाच्या प्रकाशाने भरून टाकले, ज्यांनी प्रवाहाच्या विरोधात जाऊन स्त्री शिक्षणासाठी आपले आयुष्य समर्पित केले, असे थोर व्यक्तिमत्व म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज प्रत्येक स्त्री शिक्षण घेत आहे व प्रत्येक क्षेत्रात आपले अस्तित्व निर्माण करीत आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या क्रांतीज्योतीस प्रथम माझा प्रणाम करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे सावित्रीबाईंचा जन्म झाला. आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील असे होते. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. महात्मा ज्योतिराव फुले म्हणजे या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्य. प्रथम त्यांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकविले, स्वाक्षर केले. सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातील मुलींना शिकवण्याचा निर्धार केला. 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात त्यांनी पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. त्यांनी स्त्री शिक्षणाचे जे बीज रोवले होते त्याचा हळूहळू वटवृक्ष झाला होता. बघता बघता त्यांनी 18 शाळा सुरू केल्या. सावित्री जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी जात असत तेव्हा समाजातील काही लोक त्यांच्यावर चिखल शेण फेकत असत, धर्म बुडला म्हणून वाईट बोलत असत. हे सर्व त्यांनी सहन केलं, कारण उरात एकच ध्यास होता, तो म्हणजे स्त्री शिक्षणाचा. असे अनेकदा प्रसंग आल्यावर मात्र त्यांच्या सहनशीलतेचा अंत झाला. त्यांना विरोध करणाऱ्यांच्या सणकण कानाखाली लावलं. या प्रसंगानंतर त्यांची वाट अडवण्याची कोणी हिंमत केली नाही. अशा या महान स्त्रीला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते आणि जाता जाता एक सांगून जाते. महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. जय हिंद.